दरम्यान त्रिशूळाच्या नावाखाली गुप्तीसारखे शस्त्र वाटतात असा यशोमती ठाकूर यांनी आरोप केला आणि त्यानंतरच अनिल बोंडे यांनी सुद्धा प्रतिक्रिया दिलेली आहे. या सगळ्या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी शुभम बायस्कर यांनी, पाहुयात.
काँग्रेस नेते यशोमती ठाकूर यांनी अमरावती जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात शस्त्रांचं वाटप केलं जात आहे असा खळबळजनक आरोप केला आहे. भाजपचे नेते आणि खासदार डॉक्टर अनिल बोंडे आपल्यासोबत आहेत. सर, मोठ्या प्रमाणात शस्त्रांचं वाटप होत असल्याचा आरोप यशोमती ठाकूरांचा आहे.
यशोमती ताईंनी डोळ्यावर गांधारीसारखी पट्टी बांधली आहे. गांधारीला दुःशासन आणि दुर्योधन त्यांचं क्रूर गोष्टी दिसत नव्हत्या. यशोमती ताईला ते सत्तूर दिसत नाही, कोयते दिसत नाही आणि स्वसंरक्षणासाठी जर कोणाला पिस्तूल थोडी देऊन राहिले, त्रिशूल जर दिलं स्वसंरक्षणासाठी एखाद्या भगिनीला, एखाद्या मुलाला, तर ते शस्त्र वाटतात आहे. त्या सैफ अली खान पतौडीला काही त्रिशूलाने खुपसलं नाही की कोणी, त्याला शस्त्र म्हणतात. आणि म्हणून यशोमती ताई हे जे बोलतात आहे पत्रकार परिषद घेऊन, हे यासाठी बोलतात आहे की अमरावतीमध्ये बांगलादेशी सापडले, अमरावतीमध्ये रोहिंगे सापडायला लागले आणि पोलिसांनी कारवाई सुरू केली की ज्या लोकांनी आश्रय दिला त्याच्यावरही बट्ट्या पडणार आहे, दट्ट्या पडणार आहे, ज्यांनी काम दिलं त्याच्यावरही दट्ट्या पडणार आहे, ज्यांनी प्रमाणपत्र, जन्माचं प्रमाणपत्र देण्यासाठी दबाव आणला त्या काँग्रेसच्या नेत्यावर द-, कारवाई होणार आहे. आणि त्याच्यामुळे आता यशोमती ताई ठाकूर डोळ्यावर पट्टी बांधून त्रिशूलाचं गुणगान गाते.
आपण जर पाहिलं तर यशोमती ठाकूरांनी जे मुख्यमंत्र्यांवर आरोप केले त्या आरोपाला अनिल बोंडे यांनी तीव्र शब्दात प्रत्युत्तर दिले. कॅमेरा पर्सन विशालसह शुभम बायस्कर, NDTV Marathi, Amravati.